नमस्कार, Sridevi Kitchen मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हलवाईच्या पद्धतीने कलाकंद पेढे. यामध्ये काय टाकलं जातं आणि तो कसा घट्टसर होतो आणि कशी माव्याची टेस्ट येते. तर कलाकंद पेढे बनवण्यासाठी सुरुवात करूया. सर्वात आधी मी गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये पाणी उकळून घेतले म्हणजे कढाई स्वच्छ होईल आणि स्वच्छ अशी कढाई धुवून घेतली. आता यामध्ये टाकते ग्लास भरून दूध. दूध मी अगोदर गरम करून घेतले. तुमच्याकडे जर अगोदर गरम करून घेतलेले दूध थंड असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, पण तुम्ही जर नुकतेच दूध आणले असेल आणि ते वापरत असेल तर तसं करू नका. अगोदर थोडंसं गरम करून घ्या आणि मग नंतर करायला घ्या. तर आता गॅस मी मध्यम आचेवर ठेवला आहे. दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला हे एकसारखं असं ढवळतच राहायचं आहे. तर गॅस आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायचे, जोपर्यंत की दूध आपलं कमी होत नाही, आटत नाही, घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला दूध असं ढवळत राहायचे. आता तुम्ही पाहू शकता दूध थोडंसं कमी झालं आहे, आपण एकसारखं हलवत होतो. आता यामध्ये टाकले आहे मी साखर. तर साखर वितळेपर्यंत आपल्याला हे उलथन्याने पुन्हा तसंच एकसारखं ढवळत राहायचे. तर आता तुम्ही पाहू शकता की साखर आपली अजून वितळलेली नाहीये, हे पहा. तर साखर वितळेपर्यंत आपल्याला एकसारखं हे ढवळत राहायचे. आता मात्र साखर वितळलेली आहे. आता यामध्ये टाकूया आपण रवा. तर तीन चमचा एवढा रवा वापरला आहे मी. रवा इथे बारीक घ्यायचा आहे. रव्यामुळे काय होतं की हलवाईच्या पद्धतीसारखं माव्यासारखं थोडंसं खव्यासारखं टेक्स्चर येतं याला आणि थोडंसं दाटसर होतं. तर रवाही आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करायचा आहे रवा शिजेपर्यंत. आणि रवा आपल्याला कच्चाच वापरायचा आहे, कुठेही त्याला भाजून वगैरे नाही घ्यायचा. आता यामध्ये टाकले आहे मी दोन ते तीन टेबलस्पून एवढे किसलेले खोबरे, सुके खोबरे. तुमच्याकडे अगोदरच किसून घेतलेले खोबरे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आणि हे पुन्हा एकसारखे आपल्याला हलवत राहायचे. तर दूध आपलं आता थोडंसं घट्टसर झालं आहे. तुम्ही पाहू शकता की दूध आपल्याला घट्टसर झाले. आता गॅस आपल्याला थोडासा लो आचेवर करायचा आहे आणि यामध्ये टाकायचे आहे वेलची पूड. मी दोन ते तीन दाणे वेलचीचे कुटून घेतले आणि मग ॲड केले. तुमच्याकडे वेलची पूड असेल तर तुम्ही ती वापरा. आणि पुन्हा आपण हे मिक्स करूया. आता यामध्ये टाकूया त्यानंतर दोन ते तीन थेंब लिंबाचा रस.
तुम्हाला वाटत असेल की लिंबाच्या रसाने दूध फाटेल, पण असं काहीही होणार नाही. उलट लिंबाच्या रसामुळे जो आपण रवा वापरला आहे त्याची चव इथे माहिती होणार नाही. तर आता हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये टाकूया आपण एक वाटी भरून दूध पावडर. मिल्क पावडर टाकल्यानंतर हे एकसारखे मिक्स करायचे. गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तर आता ह्याचं टेक्स्चर थोडंसं माव्यासारखं झालं एकदम, हे पहा, आणि घट्टसर झालंय. दूध पावडर टाकल्यामुळे हे कढईला असं सोडत चाललंय, हे पहा, आणि घट्टसर होते. गॅस आपल्याला इथे कुठेही मोठा करायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचा आहे, हे पहा. किंवा तुम्ही बंदही करू शकता या स्टेजला गॅस. तर आता आपण एका प्लेटला मी साजूक तूप लावून घेतलं आहे, यावर टाकूया हे मिश्रण. आणि तुम्ही या स्टेजला हाताने गोल करून पेढीही बनवू शकता हाताने, पण जर अजिबातच आपल्याला वेळ नसेल तर असं हे प्लेटमध्ये व्यवस्थित असं हे थापून घ्यायचं आहे, फ्लॅट करून घ्यायचे आहे. आणि मग नंतर एक पाच मिनटं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपण याला मार्केटसारखा लूक येण्यासाठी चांदीचं वर्क वापरूया. चांदीचं वर्क यावर सजावटीसाठी वापरल्यानंतर आपण याला पेढ्याच्या आकारामध्ये, तुमच्याकडे एखादं याचं झाकण असेल तर तुम्ही त्याच्याने कट करू शकता किंवा हे पेढे हातानेही बनवू शकता. तर वेळ कमी असल्यामुळे आपण मी हे कट करून घेतले, हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता यावर पुन्हा सजावटीसाठी पिस्त्याची काप टाकले आहे चांदीच्या वर्कवर, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असंही ठेवू शकता, किंवा अजून काही बेटर तुम्हाला येत असेल तर तुम्ही तेही करू शकता. तर मी पिस्त्याचे काप टाकून घेतले आणि पिस्त्याचे काप टाकल्यानंतर यावर पुन्हा एक वेगळा आणि सुंदर लुक येण्यासाठी मी यावर गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहे. तर हलवाईच्या पद्धतीने मी हा पेढा बनवून घेतला. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की किती सुंदर असा मार्केटसारखा लुक आला आहे याला, हे पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.